सध्याच्या काळात उद्योजक तसेच राजकीय व्यक्ती प्रवास लवकर आणि कमी वेळात व्हावा यासाठी विमान व हेलिकॉप्टरमधून प्रवास करतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विमान अपघातात आपला जीव गमावलेल्या प्रसिद्ध भारतीय व्यक्तींबद्दल माहिती बघणार आहोत. सध्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं 28 जानेवारी 2026 रोजी बारामती येथे विमानाचं लँडिंग होताना अपघात झाला. हे विमान खाजगी लिअरजेट 45 होते. दाट धुके आणि दृश्यमानता खूप कमी होती. विमानाने लँडिंगचा पहिला प्रयत्न केला, जो यशस्वी झाला नाही. दुसऱ्या प्रयत्नादरम्यान विमान धावपट्टीच्या जवळच कोसळले. विमान कोसळताच त्याला भीषण आग लागली आणि स्फोट झाला. या भीषण अपघातात अजितपवार यांच्यासह एकूण पाच जणांचा मृत्यू झाला. ajitdadapawar उपमुख्यमंत्री, कॅप्टन सुमित कपूर मुख्य pilot, captain Shambhavi Pathak co pilot, Videep Jadhav खाजगी सुरक्षा रक्षक, पिंकी माले विमान परिचारिका. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा 12 जून 2025 रोजी अहमदाबाद येथे एका भीषण विमान अपघातात मृत्यू झाला. एअर इंडियाचे 171 बोईंग 787 ड्रीमलायनर हे विमान होते. हे विमान अहमदाबादमधून लंडनला गॅटविक विमानतळाला जात होते. अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर अवघ्या 2 मिनिटातच विमानाचा संपर्क तुटला आणि ते अहमदाबादमधील मेघानी नगर येथील एका निवासी भागात वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहावर जाऊन कोसळले. विमानात एकूण 242 लोक होते. यापैकी 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स होते. यापैकी 241 जणांपैकी फक्त एकच प्रवासी बचावला. भारताचे पहिले Chief of Defence Staff CDS General Bipin Rawat यांचा 8 डिसेंबर 2021 रोजी तमिळनाडूतील कुन्नूर येथे एका भीषण हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झाला. हे हेलिकॉप्टर MI-70 V5 हे भारतीय हवाई दलाचे अतिशय सुरक्षित मानले जाणारे हेलिकॉप्टर होते. ते कोइंबतूर येथील सुलूर एअरबेसवरून वेलिंग्टन येथील डिफेन्स सर्व्हिस स्टाफ कॉलेजकडे जात होते. या हेलिकॉप्टरमध्ये एकूण 14 जण सवार होते. दुर्दैवाने या अपघातात कोणीही वाचू शकले नाही. आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री YS Rajshekhar Reddy यांचा 2 सप्टेंबर 2009 रोजी आंध्र प्रदेशातील नल्लामला डोंगरात हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झाला. त्यांचे बेल 430 हेलिकॉप्टर खराब हवामानामुळे जंगलात कोसळले. त्यांचा शोध घेण्यासाठी भारताच्या इतिहासातील मोठी शोध मोहीम राबवण्यात आली होती.
माधवराव सिंधिया. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तसेच केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री आणि ग्वाल्हेरचे महाराज माधवराव शिंदे यांचा मृत्यू एका खाजगी विमान अपघातात 30 सप्टेंबर 2001 रोजी झाला. मैनपूर जिल्हा, उत्तर प्रदेश येथे हा विमान अपघात झाला. ते एका सभेसाठी कानपूरला जात होते. खराब हवामानामुळे त्यांचे विमान शेतात कोसळले आणि त्याला आग लागली. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे पुत्र संजय गांधी यांचा 23 जून 1980 रोजी दिल्लीतील सफदरजंग विमानतळाजवळ विमान उडवत असताना झालेल्या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. संजय गांधी स्वतः पिट्स SA-2A हे छोटे विमान चालवत होते. त्यांचे विमानावरचे नियंत्रण सुटले आणि विमान कोसळले. डॉक्टर होमी जहांगीर भाभा. भारताचे अणुकार्यक्रमाचे जनक आणि थोर शास्त्रज्ञ डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांचा 24 जानेवारी 1966 रोजी एअर इंडियाचे विमान स्वित्झर्लंडमधील आल्प्स पर्वतात कोसळले, त्यात त्यांचा मृत्यू झाला. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या विमान अपघातांमुळे विमानात बसायला पैसा आणि विमानातून उतरायला नशीब लागतं, हे मात्र खरं होत चाललं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.